तर नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही पहा एक मेथीची जुडी घेतलेली आहे आणि मस्त साफ करून घेतलेली आहे आणि दोन पाण्याने तिला धुवून घेतली. तर चला आज बनवूया मेथीची भाजी. आणि त्यासाठी पहा मी मसाला घेतला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, लसूण थोडासा जास्त घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतलेत. तर चला आता आपण बनवूया मेथीची भाजी. तर कढई गरम झालेली आहे, आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजले आहेत आपले. आता हे वाटण मी करून घेते. तर आता टाकूया आपण कढईमध्ये तेल. आता ही जी मेथी घेतलेली आहे ती टाकूया. तर भाजीला आपण आहे ना असं एकसारखं हलवून घ्यायचंय, जेणेकरून तेलात सगळी भाजी परतून निघली पाहिजे. भाजीला पाणी पण सुटतं, पाहू शकता भाजीला पाणी पण सुटलेलं आहे. असं एकसारखं भाजीला हलवीत राहायचंय. तर आता आपण जे हिरवी मिरचीचं वाटण वाटून घेतलेलं आहे ते आपण टाकूया. तर शेंगदाणे ना मी थोडे मोठालेच ठेवलेले आहेत. मोठाले शेंगदाणे असले ना छान वाटतात भाजी आणि ते शेंगदाणे जेव्हा आपण एकत्र खातो ना खूप छान लागतं, त्याच्यामुळे मी थोडेसे मोठालेच ठेवलेले आहे शेंगदाणे. आणि भाजी पण खूप छान दिसते, तसे मोठाले शेंगदाणे ठेवले ना भाजी पण खूप छान दिसते. तर हे हिरवी मिरचीचं वाटण आपण चांगलं मिक्स करून घेऊया आता भाजीमध्ये. आता आपण टाकूया याच्यामध्ये नमक टाकूया. नमक टाकल्यानंतर आपण परत एकदा भाजीला चांगलं मिक्स करून घेऊ. नमक टाकल्यानंतर कसं भाजीला परत पण पाणी सुटतं. मग आपण आता काय करायचं, हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं.
तर गॅस बारीक करू आणि आपण त्याच्यावरती झाकण ठेवू. तर 2-3 मिनिटासाठी आपण असंच ठेवूया झाकण. तर भाजी झालेली पहा आपली, खूप छान झालेली आणि कलर पण एकदम हिरवीगार आलेला आहे कलर त्याला. आणि पहा अशा पद्धतीने भाजी करा, खूप छान लागते. मेथीची भाजी तर ही सर्वांची आवडीची भाजी आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.